नमस्कार, NIRMALA'S kitchen marathi आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे कोबीचे पराठे. तर आता साहित्य बघा, मी इथं हा कोबी असा बारीक किसून घेतलेला आहे किसणीने, एक बटाटा उकडून आणि तो पण किसून घेतलेला आहे, एक मोठा कांदा मी बारीक किसून घेतलेला आहे, आलं लसूण पेस्ट, मीठ चवीनुसार आणि थोडेसे जिरे घेतलेले, हळद आणि हे बघा हे मी डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि गव्हाचं पीठ. तर आता आपण हे डाळीचं पीठ यात सर्व घालून घेणार आहे आणि आता हे छान असं आपण मिक्स करून घेऊया. ते बघा आता हे छान असं मिक्स करून झालेलं आहे. तर मी ह्याच्यामध्ये चवीनुसार हिरवी मिरची घेतलेली आणि 2-3 पुदिन्याची पानं हे मिक्सरला बारीक करून घेतले, ते पण आपण आता हे यात घालून घेणार आहे. ते छान असं आपण चांगलं एकजीव करून घेऊया. ते बघा आपली मिरची पण चांगली एकजीव करून झालेली आहे. आता मी हे वाटीमध्ये गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ते आपण थोडं थोडंच घालून मळून घेणार आहे, त्यात पाणी वगैरे काही घालणार नाही, त्याच्यातच आपण छान असा घट्ट गोळा करून घेऊ. ते बघा आपला घट्ट गोळा बनवून झालेला आहे. त्यावर मी आता थोडंसं तेल घालून परत एकदा छान असं मळून घेणार आहे. ते बघा असं छान असं मळून घ्यायचं. आता आपला हा गोळा मळून झालेला आहे. ते बघा आपला गोळा किती छान झालेला आहे. आता मी तवा पण तापायला ठेवलेला आहे. तर ही बघा मी प्लास्टिकची अशी जाडमधली पिशवी कापून घेतलेली, त्याला तेल किंवा तूप तुम्हाला जे आवडेल ते आपण लावून घ्यायचं. आणि आता या पिठाचा आपण असा छान असा गोळा तोडून घेणार आहे. हे बघा याच्यावर ठेवायचं या पिशवीवर आणि वरून असा आपण छान असा थापून घ्यायचा. हे बघा आपला असं छान असा थापून झालेला आहे आणि आपला तवा पण तापत आलेला आहे. ते बघा आपलं छान असं थापून झालेलं आहे. आता आपण हे प्लॅस्टिक काढून घेऊया. ते बघा एकदम जाड पण नाही आणि एकदम पातळ पण नाही. तर आता आपला तवा तापलेला आहे, तर त्यावर आपण थोडंसं तूप घालून घेणार आहे आणि ते सर्व बाजूने असं चोळून घेणार आहे.
हे बघा, तूप घालून झालेलं आहे. आता हे मी असं हातावर काढून हे तव्यावर घालून घेते. तर छान आपण एक साईडने असं हे भाजून देणार आहे. छान असं भाजून घेणार आहे. तोपर्यंत मी हे दुसरं पण बनवायला घेते. मी याला आता परत एकदा तूप लावून घेते थोडंसं. आणि पहिले केलं ना तसंच आपण हे परत एकदा असं छान असं गोल करून थापून घेणार आहे. हे बघा, आता आपण या बाजूने वरच्या साईडने थोडंसं तूप लावून घेणार आहे आणि असं उलथानं उष्टून देणार आहे. तर बघा किती छान कलर आलेला आहे. आता ही दुसरी बाजू आहे, आपण ती खालची भाजून घेणार आहे चांगली. ते बघा, आपले हे भाजून झालेले आहे. आता आपण ते काढून घेऊया आणि त्यावर थोडंसं परत आपण तव्यावर तूप घालून घेणार आहे. सर्व बाजूने असं चोळून घ्यायचं. ते बघा, असेच मी राहिलेले सर्व पराठे बनवून घेते. आता याच्यात मी काय केलेलं आहे, गव्हाचं आणि चण्याचं पीठ घातलेलं आहे. त्यात तुम्ही बाजरीचं आणि चण्याचं पीठ पण घालून बनवू शकता, ते पण एकदम चवीला चविष्ट होतात. तर तसेच तुम्ही बनवून बघा, खाऊन बघा कसे झाले, कमेंटमध्ये नक्की कळवा. ते बघा, आपले सर्व पराठे बनवून झालेले आहे आणि आपण दह्याबरोबर किंवा शेजवान चटणीबरोबर पण खाऊ शकतो, पण दह्याबरोबर छान लागतात. ते बघा किती छान झालेले, तुम्हाला दोन्ही पण साईड मी दाखवते, एकदम मस्त झालेले. ते बघा किती मस्त झालेले, तुम्हाला मी मोडून पण दाखवते. ते बघा, असेच तुम्ही दह्याबरोबर किंवा शेजवान चटणीबरोबर पण खाऊ शकतात. तर असेच तुम्ही बनवून बघा, खाऊन बघा कसे झाले, कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.